लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात येणार आहे. उद्यापासून एक नवीन नियम लाडकी बहीण योजनेमध्ये लागू केला जातोय. या नियमानुसार जर महिलांच्या घरामध्ये या 5 वस्तू असतील तर त्यांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाहीत. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडकी बहीण योजनेचे आजपर्यंत 5 हप्ते सरकारने महिलांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 महिन्यांचे 5 हप्ते महिलांच्या बँक खात्यात सरकारने जमा केलेले आहेत. आणि आता महिलांना या योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मुख्यमंत्री यांनी घोषणा केली की आता आम्ही महिलांना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपयाचा हप्ता इथून पुढे देणार आहोत. आणि विधानसभा निवडणूक संपल्याबरोबर महिलांच्या खात्यात 6व्या हप्त्याचे पैसे आम्ही जमा करू. आता 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला एकदाचा निकाल लागला की हा 6वा हप्ता कदाचित महिलांच्या बँक खात्यावरती जमा होईल. परंतु आता अशातच अगदी काटेकोरपणे ज्या नवीन नियमांची अंमलबजावणी केली जाणार आहे मित्रांनो, जेवढ्या पण महिलांच्या घरामध्ये या 5 वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू आढळून येईल तर त्या महिलांना आता त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता मिळणार नाही. 6वा हप्ताच नाही तर आता येणारे पुढचे हप्ते देखील या महिलांना बंद होणार आहेत. तर या वस्तू नक्की कोणत्या आहेत आणि त्या वस्तूंचा परिणाम लाडकी बहीण योजनेवरती कसा होणार आहे, तर महिलांनी नक्की काय करायचे आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मात्र व्हिडिओ स्किप करण्यापूर्वी सर्व महिलांना, सर्व बहिणींना एक नम्र विनंती आहे की आपण या व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप मोठे प्रोत्साहन मिळत असते. आणि असेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात तसेच इतर योजने व्हिडिओ देखील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील मित्रांनो. चला तर या व्हिडिओला लाईक केले असेल असे मी आशा करतो, त्यामुळे या व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, आपण हळूहळू डायरेक्ट लाडकी बहीण योजनेच्या म्हणजेच वेबसाईटवरती आहोत. जे अर्ज आलेले आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 1 कोटी 12 लाखपेक्षा अर्ज या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मंजूर झालेल्या अर्जांची संख्या देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 1 कोटी 6 लाखपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी मंजूरसुद्धा करण्यात आलेले आहेत. परंतु आता आपल्याला जी महत्त्वाची बातमी आपल्याला बघायची आहे, माहिती बघायची आहे, या ठिकाणी बघू शकता.
याचा सर्वांना माहीत होतं की लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता नेमकी काय आहे, तसेच या 5 वस्तू कोणत्या आहेत त्या तुमच्या घरात असतील तर यापुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्या वस्तू देखील याच ठिकाणी नमूद आहेत, याच पोर्टलवरती आहेत, त्या देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर एकदा व्यवस्थित पाहून घेऊया आपण. याची पात्रता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की वय तुमचे 21 ते 65 या दरम्यान असायला पाहिजे. आणि आता या ठिकाणी जो काही दुसरा नंबरवरती मुद्दा आहे बघा, तो खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सर्व लक्ष द्या सर्वांनी, ते तुम्हाला पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते हवे असतील, कारण की आता योजनेचे अनुदान देखील 2100 रुपये झालेले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 25,200 रुपये मिळणार आहेत. तर दुसरे सरकार या ठिकाणी आले म्हणजेच जर महाविकास आघाडीचे सरकार आले तर या ठिकाणी तरी देखील आपल्याला या ठिकाणी 3000 रुपये मिळणारच आहेत. म्हणजे सरकार कोणतेही येऊ द्या, फायदा या ठिकाणी महिलांचाच होणार आहे. आता नवीन नियम काटेकोरपणे या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहे. मागच्या आठवड्यात आपल्या चॅनलवरती मी सांगितले होते की संजय गांधी या योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांच्या नावापुढे ग्रीन टिक मार्क येत आहे. तर या महिला संजय गांधी योजनेच्या देखील लाभार्थी आहेत. तर आता अशा महिलांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही आहे. ज्या ज्या महिलांच्या नावावरती या ठिकाणी यस असे आलेले आहे आणि त्यांना या योजनेतून कमी करण्यात आलेले आहे, इथून पुढे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा 1 रुपया देखील मिळणार नाही आहे. आता या योजनेत जो काही नवीन नियम आहे तो नवीन नियम आपण या ठिकाणी बघूया. कोणत्या 5 वस्तू अशा आहेत की त्या तुमच्या घरात असल्या तर तुम्हाला आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 नंबरवरती राज्यातील म्हणजे तेव्हा कोणकोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे या ठिकाणी अशी माहिती देण्यात आली आहे. बघा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजेच या ठिकाणी कुटुंबात केवळ एक विवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याची या ठिकाणी पात्रता होती. परंतु या ठिकाणी अशा काही महिला होत्या मित्रांनो, एका घरातूनच एकापेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजेच एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेमध्ये लाभ घेतला आहे. ज्या महिला या ठिकाणी अविवाहित होत्या आणि त्यांचे वय 21 वर्षापेक्षा जास्त होते, अशा एकापेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी लाभ घेतलेला आहे.
परंतु आता अशा महिलांना आता यापुढे लाभ मिळणार नाही आहे. अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, कारण की या ठिकाणी अर्जांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे आणि या ठिकाणी अशा जे काही बोगस लाभार्थी असतील त्यांना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे मित्रांनो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अपात्रता बघायची आहे की कोणकोणत्या वस्तू तुमच्या घरात असतील तर या ठिकाणी पुढे घरात वस्तू असतील लाभ मिळणार नाही आहे. बघा तुम्ही या ठिकाणी बघा पाहू शकता, पहिली जी अट आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे अशा महिलांना या योजनेसाठी पात्र नसणार आहेत, या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तरी देखील अशा महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला असेल तर आता त्या महिलांना देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे. इथून पुढे त्यांना 6वा हप्ता तसेच त्यांच्या पुढचे हप्ते देखील मिळणार नाही आहेत. त्यानंतर या दुसरा जो नियम आहे तो काय आहे तो बघा, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्ती या ठिकाणी इन्कम टॅक्स पे करत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, अशा कुटुंबातील महिला देखील या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु अशा काही महिलांनी या देखील या अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तिसरा नंबर आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार किंवा सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत. तथापि रुपये 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी म्हणजे सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार मंडळ किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार पात्र ठरणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इथे नियम आहे बघा, इथे ते बघा तुम्ही, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर अशा महिला ठिकाणी महिला अपात्र असणार आहेत. म्हणजे जे अगोदर मी तुम्हाला सांगितले, ज्या महिलांना या ठिकाणी संजय गांधी योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे तर त्या महिला आता या योजनेसाठी डायरेक्ट अपात्र आहेत मित्रांनो. आता त्यांच्या नाव पुढे आता यस आलेले आहे, म्हणजे या ठिकाणी या महिलांना आता इथून पुढे लाभ हा मिळणार नाही आहे. त्यानंतर इतर मित्रांनो बघा, पाचवा क्रमांक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, तर ज्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान का म्हणजे माजी खासदार आमदार आहेत अशा कुटुंबातील महिला देखील या ठिकाणी अपात्र आहेत. त्यानंतर बघा इथे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य किंवा सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिला देखील या योजनेसाठी अपात्र आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर बघा इथे बघा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो काही नियम आहे तो या ठिकाणी आहे, तो म्हणजे मित्रांनो ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, म्हणजे चारचाकी वाहन म्हणजे तुमच्याकडे four wheeler कार असेल किंवा four wheeler एखादं ट्रक वगैरे कुठच्या प्रकारचं आयसर वगैरेची कुठची अशी गाडी असेल या ठिकाणी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. परंतु जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल शेतीसाठी तर तो चालेल, पण ट्रॅक्टर सोडून ज्या कुटुंबाच्या नावावरती चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांना कुठल्याही प्रकारचे चारचाकी वाहन असेल तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या घरामध्ये असेल तर या ठिकाणी मात्र आता तुम्हाला या योजनेचा लाभ आता इथून पुढे मिळणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल तर आता मात्र तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही आहे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.